Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी परिसर आणि तालुक्यामध्ये 25 डिसेंबर रोजी नाताळ सण उत्साहात साजरा करण्यात आलाय. राहुरी शहराजवळील मुलनमाता इथे पास्टर उमेश खरात यांनी प्रार्थना सभा घेऊन येशू ख्रिस्तांच्या जन्माची माहिती उपस्थितांना सांगितली आहे. नाताळ सणानिमित्त लहान मुला मुलींनी नृत्य यावेळी सादर केली आहेत. एबन एजर इव्हिजिकल मिनिस्ट्रीच्या वतीनं पास्टर उमेश खरात यांनी अनेक आदिवासी तरुणांना गुन्हेगारीपासून परावृत्त केले. कार्यक्रमास शेकडो लोक उपस्थित होते. उपस्थितांना स्नेहभोजन देण्यात आलं. राहुरी स्टेशन येथील विल्सन बायबल चर्च इथे संचालिका रोहिणी सॅकमन तसेच पास्टर किरण गायकवाड यांनी येशू ख्रिस्तांच्या जन्माची माहिती सांगून सर्वांसाठी प्रार्थना केली आहे. येशू ख्रिस्तांच्या आगमनाची गीतं यावेळी सादर करण्यात आली. राहुरी तालुक्यातील देसवंडी इथे पास्टर शॅमुएल साळवे यांनी उपस्थितांना येशू ख्रिस्तांच्या जन्माचं महत्त्व सांगितलंय. राहुरी गावठाण येथील स्वीट बायबल चर्चमध्ये पास्टर उमेश खरात यांनी उपस्थितांना वचने सांगून संबोधित केलं. यावेळी तांदुळवाडी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच इंद्रभान पेरणे, ज्येष्ठ पत्रकार सय्यद निसार, वसंतराव झावरे, सिस्टर रोहिणी सॅकमन तसेच पास्टर अविनाश दुशिंग, किरण गायकवाड मोरे आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी सर्वांना स्नेहभोजन देण्यात आलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.